दोन नंबर तो दोन नंबरच असतो. भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना नाव न घेता काढला चिमटा. भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं नाव न घेता चिमटा काढलाय. दोन नंबर तो दोन नंबरच असतो असे म्हणत आर आर पाटील यांच्या जुन्या भाषणाचा संदर्भ देऊन चिमटा काढला. नंबर 2ला काही किंमत नसते असं म्हणत जो भी है देवाभाऊ ही है, देवाभाऊ सबका भाऊ अशा शब्दात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी विट्यात भाजपा सभेत एकनाथ शिंदेंवर अप्रत्यक्ष निशाणा साधलाय.
काल भाषणांमध्ये काय बोललं गेलं, कसं बोललं गेलं तर मला माहीत नाही, परंतु मला तो 2014चा दिवस आठवला. 2014ला आम्ही फार आनंदात होतो. 2014ला भारतीय जनता पार्टीचा devendrafadnavis हे मुख्यमंत्री झाले. आम्ही सर्व एवढे खुश होतो आणि सभागृहामध्ये आम्ही सगळेजण जेव्हा गेलो, सदाभाऊ तेव्हा तुम्ही होता सभागृहामध्ये, त्यावेळेला मला तो दिवस आठवतो की याच भागांमधील असणारे उमदं नेतृत्व की ते आज आपल्यामध्ये नाहीत. आबा आर आर आबा हे आज नाही आणि ते एकदा कधीतरी असे सभागृहात उभे राहिले आणि त्यांनी बोलायला चालू केलं. बोलायला चालू केल्यानंतर चांगल्या चांगल्यांची ते बोलती बंद करायची आणि त्यांनी ते कदाचित त्यांचं कदाचित शेवटचं भाषण असेल. त्यानंतरच्या काळात ते आजारी पडले, परंतु तो दिवस जो आहे ना, तो दिवस आजच्या या सभेसाठी फार महत्वाचा आहे. त्यांनी असं म्हटलं की मी काँग्रेस राष्ट्रवादी या आघाडीमध्ये बरेच वर्ष बरेच मोठमोठी पदं ही मी भूषवली, परंतु ही पदं भूषवली आणि मी फार प्रयत्न केला की नंबर 1 होण्याचा, परंतु मी काही नंबर 1 होऊ शकलो नाही, मी नंबर 2च राहिलो, असं त्यांनी ते म्हटलं. हे भाषण जरा पूर्ण बघण्यासारखं आहे, ऐकण्यासारखं आहे. त्यांनी असं म्हटलं, सभागृहात असं म्हटलं की बाबारो तुम्हाला म्हणून सांगतो की नंबर 1 हा नंबर 1च असतो, नंबर 2 ला काही किंमत नसते, असं त्यांनी म्हटलं. मी देवा शपथ मी नाही.
आणि ह्याचे साक्षीदार बरेच जण आहेत. व्हिडिओ तर एवढा व्हायरल होतो ना, तो आजही व्हिडिओ एवढा व्हायरल होतो, म्हणजे आबांचं शेवटचं भाषण म्हणून व्हायरल होतो. परंतु मला आठवलं की मला येता येता वैभव मला वारंवार तेच सांगतो की बाबा रे असं झालंय, असं झालंय, तसं झालंय. मी त्याला म्हटलं आता बाजूला घेऊन, बाबा सदाभाऊ पण तेच म्हणतायत, तर आबांवरती तर विश्वास ठेवा. विटाकरांनो, ठेवाल का नाही? हो नक्की हो तर हो म्हणा.
Bureau report, SBN Marathi, Vita.